ॐ नमः शिवाय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री गणपते विघ्ननाशना मंगलमूरते मूषकवाहना तिमिरनाशिसी निज ज्ञान देऊनी रक्षिशी सदा सुभक्ता लागोनी. खडग दे मला प्रेमरूपी हे, मारीन षडरिपू दुष्ट दैत्य हे. बालका परी जवळी घे मज, ईश जगाचा तू मी तव पदरज. मनोहर तुझी मूर्ती पाहावया, लागी दिव्य दृष्टी देई मोरया. पुरवी हे तुला करुणी करुणा, रमवी भजनी कलिमल दहणा. ज्ञानभास्करा शांतिसागरा भक्त मनोरा मुकुंदा, परमोदारा भैभवहरा रखमाई वरा सुखकंदा. पापताप दुरितादिहराया तुची समर्थ यदुराया, म्हणून तुझसी एको भावे शरण मी आलो यदुराया. कंठी निशिदिनी नाम वसो, चित्ती अखंड प्रेम ठसो. श्यामसुंदरा सर्व काळ मज तुझे सद्गुण रूप दिसो. तू माऊली मी लेकरू देवा, तू स्वामी मी चाकरू, मी पाण तू तरुवरू देवा, तू धेणू मी वासरू. तू पावण मी पतित देवा, तू दाता मी याचक, तू फूल मी सुवास देवा, तू मालक मी सेवक. तू गुळ मी गोडी देवा, तू धनुष्य मी बाण, तू डोंगर मी चारा देवा, तू चंदन मी सहाण, तू चंद्रमा मी चकोर देवा, मी कला तू पौर्णिमा, तुझ्या वर्णनासी नाही सीमा, असा अगाध तुझा महिमा. तू जल मी बर्फ देवा, तू सागर मी लहरी, तुझ विण क्षण मज युग सम वाटो, हेची मागणे श्रीहरी. वत्सा गाय बाळा माय, तेवी मजला तू आई, काया वाचा मने सदोदित, तवपदी सेवा मज देई. ध्यास नसो दे विषयांचा मज, तुझ्या पायी मन सतत रमो, दृढतर भावे तव गुण गाता, कोठे माझे मन न गमो. अनंत रूपा एको भावे, करीतो अनंत नमस्कार, दासपणाचे सुख सोहाळे, भोगवी प्रभो निरंतर. नको मजवरी राहू दास, धावत येई यदुराया, तव दर्शन विण तुझी न आस, धावत येई यदुराया. नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा. जगादिसंभा नारायणा, लक्ष्मी वल्लभ नारायणा, कमलनाभा नारायणा, नारायणा हे नारायणा. देवकी नंदन नारायणा, गोपी जीवन नारायणा, कालियामर्दन नारायणा, नारायणा हे नारायणा. सुहास्यवदना नारायणा, राजीवलोचन नारायणा, मदनमोहना नारायणा, नारायणा हे नारायणा. जगज्जनका नारायणा, जगत्पालका नारायणा, जगत्निवासक नारायणा, नारायणा हे नारायणा. पतित पावन नारायणा, पीतवसना नारायणा, शेषशयना नारायणा, नारायणा हे नारायणा. त्रिगुणतीता नारायणा, षड्गुणवंता नारायणा, वसुदेवसुता नारायणा, नारायणा हे नारायणा. सुरनरवंदन नारायणा, असुरकंदना नारायणा, नित्यनिरंजन नारायणा, नारायणा हे नारायणा. यदुकुलभूषण नारायणा, भवसिंधुतारण नारायणा, कलिमलहरणा नारायणा, नारायणा हे नारायणा. केशवा दे मजला विसावा, आलो शरण तुला नारायणा करी मजवरी करुणा. आलो शरण तुला माधवा चैन पडेना जीवा. आलो शरण तुला गोविंदा दे तव नाम छंदा. आलो शरण तुला श्री विष्णू मी वत्स तू धेणू. आलो शरण तुला मधुसूदना वारी चित्त वेदना. आलो शरण तुला त्रिविक्रमा अगाध तुझा महिमा. आलो शरण तुला वामना पुरवी मन कामना. आलो शरण तुला श्रीधरा तुझ विण नको पसारा. आलो शरण तुला ऋषिकेशा तोडी वेगी भवपाशा. आलो शरण तुला पद्मनाभा जगताचा तू गाभा. आलो शरण तुला दामोदरा चरणी देई थारा. आलो शरण तुला संकर्षणा तू त्रैलोक्याचा राणा. आलो शरण तुला वासुदेवा सतत देई मज सेवा. आलो शरण तुला प्रद्युम्ना न पाही तुझ विण आणा. आलो शरण तुला अनिरुद्धा दे प्रेम भक्ती श्रद्धा. आलो शरण तुला पुरुषोत्तमा भजनी दे मज प्रेमा. आलो शरण तुला अधोक्षजा सत्यसखा तू माझा. आलो शरण तुला नरसिंहा कृपा करीसी तू केव्हा. आलो शरण तुला जनार्दना घे पदरी या दीना. आलो शरण तुला उपेंद्रा घालवी आळस निद्रा. आलो शरण तुला श्रीहरी जन्म मरणाते वारी. आलो शरण तुला श्रीकृष्णा घालवी माझी तृष्णा. आलो शरण तुला निरंजना रुक्मिणीच्या जीवना. आलो शरण तुला दयावंत कृपावंत सद्गुरु राया. अनन्य भावे शरण आलो मी पाया. भव ब्रह्मातून काढी त्वरे या दिनासी. नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. अनंत अपराधी मी सत्य आहे, म्हणून तुझा दास होई इच्छित आहे. तुझ वीण हे दुःख सांगू कुणासी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. मतिहीन परदेशी मी एक आहे, तुजवीन जगी कोणी प्रेमे न पाहे, जननी जनक इष्ट बंधू तु मजसी. नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. जगत पसारा दिसो सर्व वाव, अखंडित तव पायी मज देई ठाव. विषापरी विषय वाटो मनासी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. तव आज्ञेसी पाळील जो एक भावे, तयासीच तू भेट देसी स्वभावे. म्हणोनी अनन्य शरण आलो मी तुजसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. किती दिवस गाऊ हे संसार गाणे, तुझ वीण कोण हे चुकवील पेणे. नको दूर लोटू चरणी थारा दे मजसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. सुवर्णासी सोडोणी कांती न राही, सुमणासी न सोडी सुहास पाही. तैसा मी राहीन निरंतर तुझ्या सेवेसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. कलावंत भगवंत अनंत देवा, मनकामना पुरविदे अखंड तव भक्तिमेवा. कृपा करोणी मज ठेवी स्वदेशी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. नमन करीतो अनंता, सुमन वाहतो श्रीकांता, ठेवितो चरणावरी माथा. जय जय यदुवीर समर्था. त्रैभुवनाचा तू कंद, अससी सच्चिदानंद, परिसगुण होऊनी रमविसी भक्ता. जय जय यदुवीर समर्था. देवकीने तुझ वाहिले, नंदराणीने पाळिले, तोषविली गोकुळची जनता. जय जय यदुवीर समर्था. पुतणेचे विष शोषियले, अघबकासुरा मारियले, करांगुळी गोवर्धन धरिता. जय जय यदुवीर समर्था. कालियावरी नाचसी, मंजुळ मुरली वाजविसी, यमुना तीरी धेणू चारिता. जय जय यदुवीर समर्था. गोपीसवे रास खेळसी, अक्रूरासह मथुरे जासी, गज आपटिला भूमीवरुता. जय जय यदुवीर समर्था. कंसाचे केले कंदन, राज्य स्थापिला उग्रसेन, सुखविलेसी तात माता. जय जय यदुवीर समर्था. गुरुगृही काष्टी वाहिली, विप्रा सुवर्णपुरी दिदली, भक्तांची कामना पुरविता. जय जय यदुवीर समर्था. अर्जुनासी कथली गीता, ती झाली सकला माता, बोधने कलिमल हरिता. जय जय यदुवीर समर्था.
गिरिधर मी पूजणार आजी, यदुवीर मी पूजणार. रत्नजडित सिंहासनी बसवणी, झारीत घेऊणी गुलाब पाणी, प्रभुरायाचे मुख न्याळोणी, स्वकरे पाय धुणार आजी, गिरिधर मी पूजणार. चंदन उटी लावणी अंगाला, नेसवणी पीतांबर पिवळा, अंगावरी भरजरी लाल शेला, पांघराया देणार आजी, गिरिधर मी पूजणार. जाई जुई मोगरा मालती, चाफा बकुळी सुगंधी शेवंती, दवणा मरवा तुळस वैजंती, गुंफुणी हार करणार आजी, गिरिधर मी पूजणार. कपाळी लावणी कस्तुरी टिळा, सुमन हार घालुनी गळा, हास्यवदन घनश्याम सावळा, डोळे भर पाहणार आजी, गिरिधर मी पूजणार. धूप घालुणी दीप लाविण, दूध फळा ते प्रेमे अर्पिण, मंगलारती ओवाळून प्रभूचे गुण गाणार आजी, गिरिधर मी पूजणार. परमपावना रुक्मिणी जीवना, निशिदिणी करीरत तव गुणगाणा, ऐसे भावे करुणी प्रार्थना, पदी मस्तक ठेवणार आजी, गिरिधर मी पूजणार. गिरिधर मी पूजणार आजी, यदुवीर मी पूजणार. तव भक्ती लागी तनुही जिजू दे, तव चरण कमली मन हे निजू दे, तव स्मरणी ठेवी ही वाचा रिझाया, नमस्कार माझा तुला यदुराया. जय जय कृष्णनाथा, तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता.
हरली घोर भव चिंता, धन्य ते गोकुळ हो. जेथे करी कृष्ण लीला, धन्य ती देवकी माता. कृष्ण नव मास वाहिला, धन्य तो वसुदेव. कृष्ण गुप्तपणे रक्षिला, धन्य ती यमुनाई. कृष्णपदी ठेवी माथा, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता. हरली घोर भव चिंता, धन्य ती नंद यशोदा. जानी प्रभू खेळविला, धन्य ते बाळ गोपाळ. कृष्ण देई दही काला, धन्य ते गोप गोपी. भोगीती सुख सोहळा, धन्य त्या राधा रुक्मिणी. कृष्ण प्रेम सरिता, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता. हरली घोर भव चिंता, जय जय कृष्णनाथा. ओवाळू आरती माता कलावती, पाहता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती. भावे वंदिता तव दिव्य पाऊले, संसारापासोनी माझे मन बंगले. तुझ्या भजनी नित चित्त रंगले. झाली हतापांची पूर्ण शांती, ओवाळू आरती माता कलावती. गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्र अंबर, दर्शन मात्रे लाभे आनंद थोर. पाषणे सकल संशय जाती दूर, विशालाक्ष मज दे गुणवंती. ओवाळू आरती माता कलावती, पाहता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती. ओवाळू आरती माता कलावती. हे विश्वजनका, विश्वंभरा, विश्वपालका, विश्वेश्वरा, माझ्या मनाची चंचलता दूर कर. हे सर्वव्यापी, सर्वसाक्षी, सर्वोत्तमा, सर्वज्ञा, तुला ओळखण्याचे मला ज्ञान दे. हे प्रेमसागरा, प्रेमानंदा, प्रेममूर्ते, प्रेमरूपा, माझे दुर्गुण नाहीसे करून शुद्ध प्रेमाने हृदय भरून दे. हे ज्ञानेशा, ज्ञानमूर्ते, ज्ञानांजना, ज्ञानज्योती, तुझ्या चरणी माझी श्रद्धा भक्ती दृढ कर. हे मायातीता, मायबापा, मायाचालका, मायामोहरणा, समदृष्टी आणि आढळ शांती मला दे. हे कमलनयना, कमलाकांता, कमलानाथा, कमलाधीशा, माझ्या नेत्रांना सर्व स्थावर जगन्मात तुझे दर्शन घडू दे. माझे कान तुझे कीर्तन श्रवण करू दे. हे पतितपावना, परमेशा, परमानंदा, परमप्रिया, माझ्या हस्ताने तुझी पूजा घडू दे. तुझ्या भोवती माझे पाय प्रदक्षिणा घालू देत. हे गुरुनाथा, गुरुमूर्ते, गुरुराजा, गुरुदेवा, माझे मन निरंतर तुझे ध्यान करू दे. तुझ्या चरणकमली मला अखंड थारा दे. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. ॐ नमः शिवाय. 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 परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.